पुण्यातल्या पाषाण भागामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना बॅनरच्या माध्यमातून पुणेरी टोले लगावण्यात आले. अण्णा आता तरी उठा असं म्हणत पुण्यामध्ये अण्णा हजारे यांना आवाहन करणारे बॅनर्स झळकावण्यात आले असून या बॅनर्सची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अण्णा हजारे यांनी सध्याच्या सरकारविरुद्ध भूमिका घेत आंदोलन करावं किंवा सरकारला सवाल करावेत असा आशय या बॅनरमध्ये पाहायला मिळतो. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा असं म्हणत अण्णांना आवाहन करण्यात आलं.
हे दुर्दैव आहे माझं. 10 कायदे आले ना, 10 कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी 10 कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे 10 कायदे. आता अण्णा हजारे 90 वर्षानंतर करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे.
Zee 24 Taas.